माऊलीच्या पहिल्या ओवीचं स्मरण करूयात.
ओम नमो.
सर्वांना नमस्कार. बाबा मुक्तानंद आपणाला तिसऱ्या प्रकरणामध्ये भक्ती आणि भगवान, भक्ती आणि गुरुदेव ह्या संदर्भात आपणाला वेगवेगळे पैलू भगवान नित्यानंदांच्या व्यक्तिमत्वाचे आपणाला स्पष्ट करत आहेत. तर त्यामध्ये सर्वात प्रथम त्यांनी आपणाला सांगितलेलं आहे की आपला जो दृष्टिकोन आहे किंवा आपलं जे ज्ञान आहे तर ते ज्ञान प्रत्येक व्यक्तीच्या कुवतीनुसार, क्षमतेनुसार, त्याच्या मनाच्या शुद्धतेनुसार आणि त्याच्या बुद्धीनुसार त्याला प्राप्त होत असतं. आणि ज्या वेळेला आपलं हृदय पूर्णपणे शुद्ध होतं त्यावेळेला आपल्या हृदयामध्ये अस्तित्वात असलेला भगवंताचा अंश, पूर्ण अंश तो प्रकट होतो आणि त्यावेळेला आपणाला खरं काय आहे आणि खरं काय नाही ह्याचं पूर्ण ज्ञान आपणाला होत असतं. त्यानंतर बाबा मुक्तानंदांनी आपणाला सांगितलं की भक्ती म्हणजे प्रेम, ध्यान आणि ज्ञान ह्या तिन्हीच्या सहाय्यानेच आपण अमर्याद असं जे भगवंताचं तत्व आहे त्याचा त्याची अनुभूती घेऊ शकतो, आत्मसाक्षात्कार करून घेऊ शकतो. त्यानंतर आपण आपण काल विस्ताराने पाहिलं की भगवान नित्यानंदांच्या चरणी त्यांच्या सहवासामध्ये सर्वच प्रकारचे भक्त येत होते. त्या भक्तांमध्ये वेगवेगळ्या संप्रदायांचे भक्तसुद्धा होते. तसंच गरीब, लहान, मोठे, श्रीमंत, पापी, पुण्यवंत, कोण व्यवसाय करणारे तर कोण साधना करणारे, योगी, तपस्वी, तर या सर्वच प्रकारचे त्यांच्याकडे भक्त यायचे. त्यामध्ये काही चोरी करणारे पण असायचे. तर ह्या स आणि ते भक्त तिथं आल्यानंतर काही ना काही तिथे काही ना काहीतरी तिथे नकारात्मक गोष्टीसुद्धा होत होत्या. आणि हे सगळं पाहून तिकडे अस तिथं असणाऱ्या दुसऱ्या साधकांना असं वाटायचं की हे भक्त इथं काय येत आहेत, ह्यांनी इथे येऊ नये, अशा पवित्र स्थानी अशा साधकांनी किंवा अशा व्यक्तींनी इथे येता कामा नये असं त्यांना त्यांच्या मनामध्ये प्रश्न येणं किंवा असं त्यांना वाटणं हे साहजिक आहे, कारण ते आपल्या गुरूंना तेवढ्या उच्च नजरेने पाहत आहेत आणि त्यांच्या पवित्रतेत किंवा त्या आश्रमाच्या पवित्रतेत कोणतंही बाधा येऊ नये ही सर्वसामान्य प्रत्येक साधकाची किंवा भक्ताची इच्छा असते आणि त्यानुसार त्याला असं वाटतं की असे हीन प्रवृत्तीचे लोक तिथे येऊन आश्रमाची पवित्रता नष्ट करू नये किंवा त्याला बाधा आणू नये हे मनात येणं साहजिक आहे. ह्यावर सुद्धा बाबा मुक्तानंद आपल्याला खूप सुंदर रीतीने सांगत आहेत की ज्याप्रमाणे गंगेमध्ये सर्व प्रकारचे जीव येऊन तिथं शांत होतात आणि तसंच मानव प्राणीच नाही तर पशुपक्षी प्राणी हे सुद्धा गंगेचं पाणी पिऊन शांत होतात, तृप्त होतात. तर त्या ग गंगेचं दिव्यत्वच एवढं असतं की ती ते पाहत नाही की तिच्याकडे कोण तिच्या तिच्याकडे पाणी सेवन करण्यासाठी किंवा तिच्यामध्ये स्नान करण्यासाठी कोण येत आहे, प्राणी येतोय की माणूस येतोय की पशु पक्षी येत आहेत किंवा जो मानव प्राणी येतो त्या तो कुठल्या स्वभावाचा आहे, तो पापी आहे की पुण्यवंत आहे, हे ती पाहत नाही. ती फक्त एवढंच पाहते, तिचं दिव्यत्व एवढं आहे की येणाऱ्या व्यक्तीला शांत करणं, तृप्त करणं हे तिचं काम आहे आणि विश्रांत करणं हे तिचं काम आहे, ती तेवढं करत असते. तर अशाच पद्धतीने आपले जे संत आहेत या संतांच्या दरबारी, ह्या गुरु दरबारी सर्वच प्रकारचे लोक असं शांत होण्यासाठी, तृप्त होण्यासाठी, विसावा घेण्यासाठी, वि आपले सर्व थकवा जीवाचा, मनाचा, शरीराचा दूर करण्यासाठी तिथं येत असतात. आणि ह्या संदर्भात आपणाला बिरबल आणि अकबराची एक खूप सुंदर गोष्ट सांगितलेली आहे की अकबर अकबर बिरबला विचारतो की देव श्रेष्ठ आहे की मी श्रेष्ठ आहे. तर त्यावेळेला बिरबल खूप सुंदर उत्तर देतो की खाविंद, आता भगवंताला गोविंद म्हणतात, खाविंद की आपण श्रेष्ठ आहात, कारण का की आपल्या राज्यात आपल्या इच्छेविरुद्ध जर कोण वागलं किंवा आपली जे अनुशासन आहे ते कोणी मोडलं तर तुम्ही त्याला हद्दपार करू शकता. परंतु ह्या विश्वामध्ये भगवंताच्या जे नियम आहेत त्या नियमाच्या विरुद्ध जरी कोणी वागलं तरी भगवंत त्यांना ब्रह्मांडातून बाहेर काढू शकत नाही, काढत नाही. हे तुमच्यात आणि म्हणजे अधिकार आपला मोठा आहे भगवंतापेक्षा, हे थोडक्यात ते सांगतायत. आणि इथे हेही ही जी गोष्ट आहे, घटना आहे अकबर आणि बिरबलाची, ती ही शिकवते आपणाला की भगवंताच्या चरणी सर्व समावेशकता आहे. भगवंताच्या चरणी सर्वांचा समावेश होतो आणि तिथे भगवंताच्या दृष्टीने कोण पापी पुण्य, लहान मोठं, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, सुशिक्षित अशिक्षित हे कोणतेच भेद नसतात. सर्व सर्वांसाठी त्याची समदृष्टी असते आणि हे आपल्याला सुचवतात. आणि तसंच तत्व हे गुरुतत्व असतं की जे भगवत स्वरूप झालेलं असतं आणि त्यामुळे त्या गुरूंच्या चरणी प्रत्येक जीवाला आधार आणि आश्रय हा मिळत असतो. आणि ते गुरु कधीच सांगणार नाहीत की तुम्ही इथून निघून जा किंवा, कारण त्यांच्या चरणी प्रत्येकाला शांत तृप्त होण्याचं भाग्य प्राप्त होतं. कारण पुढे ते एक अजून एक सुंदर दाखला देत आहेत की जसं एक या आकड्यासमोर एक शून्य आपण लिहिला तर दहा होतात, दोन तर श दोन शून्य टाकले तर शंभर, असे जितके शून्य वाढवत जाऊ तितकी त्या एक या आकड्याची किंमत जास्त होत असते. परंतु जर एक हा आकडा काढला तर कितीही शून्य असतील तरी त्या शून्यांना किंमत राहत नाही आणि हे सगळे शून्य जरी काढून टाकले तरी एक हा आकडा शिल्लक राहतो. तर असंच आहे की हे जे ही हे जे विश्व निर्माण झाले, हे विश्व संपूर्णतः एका चेतनेतनं निर्माण झाले, जी दिसणारी सृष्टी आहे, जी दृश्य अदृश्य सृष्टी आहे आणि ज्याला आपण सजीव निर्जीव सृष्टी म्हणतो, ती सर्व सृष्टी ह्या त्या चेतनेतनं निर्माण झालेली आहे. आणि आपले संत आहेत की हे ह्या चेतनेलाच पाहतात, ह्या चेतनेला पाहतात. त्या संतांच्या समोर कोणताही आकार आला, प्राणी आला, पशु आला, मानव प्राणी आला किंवा वनस्पती आले, नदी, डोंगर, आकाश, पृथ्वी, कोणतंही तत्व त्यांच्या समोर आलं, कोणताही आकार ते पाहत असतील तर तिथे ते फक्त त्या आकारातली चेतनाच पाहत असतात. त्या आकारातलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार, कर्म काय आहे हे पाहत नसतात. त्यामुळे संतांना समोरच्या व्यक्तीचं कर्म काय आहे, हे त्याचं मन काय आहे, त्याचं बुद्धी काय आहे, चित्त काय आहे, तो अहंकारी कुठे आहे, हे त्यांना सगळं दिसतं. परंतु सगळं सम समजून येतं की हा कुठे आहे, काय आहे, परंतु त्याचं लक्ष, संतांचं लक्ष जे आहे हे केवळ आणि केवळ त्या समोरच्या आकाराच्या चेतनेवरती असतं आणि त्यामुळे संत त्यांच्या चरणी सर्वांना समावेश करू शकतात. त्यामुळे गुरुदरबार हा साक्षात ईश्वराचा दरबार आहे की जसं भगवंताने जे ब्रह्मांड निर्माण केले त्याच्यात सर्व प्रकारचे लोक आहेत, सर्व प्रकारचे प्राणी आहेत, त्यामध्ये सर्व जसे फुलं आहेत, सुगंधी फुलं आहेत, तसे तसेच विषारी सापही आहेत.
तर या पद्धतीने सर्व सृष्टी आहे की त्या सर्व त्यामध्ये सर्व काही समावेश झालेला आहे आणि तो भगवंताचाच अंश आहे आणि भगवंताचीच ती रचना आहे आणि प्रत्येक गोष्टीचं महत्त्व ह्या सृष्टीमध्ये आहे आणि तसंच संतांच्या चरणी असतं, हे त्यांनी खूप सुंदर रीतीने इथे व्यक्त केलं. त्यानंतर आपणाला त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी सृष्टी निर्माण झाली आहे ही सृष्टी निर्माण करण्यामागे भगवंताचा हेतू आहे आनंदासाठी, सौंदर्यासाठी आणि प्रेमासाठी हे विश्व निर्माण केलेलं आहे. आणि या विश्वातील प्रत्येक रचना जी आहे ती अंतरात्म्याला संतुष्टी देण्यासाठी निर्माण झाली आहे. ती द्वेषासाठी किंवा विरोध करण्यासाठी निर्माण झालेली नाही आहे किंवा एखाद्या गोष्टीतलं एखादी गोष्ट दो निर्दोष असेल तर त्यामध्ये दोष सिद्ध करण्यासाठी नाही किंवा एखादी दोषयुक्त असेल तर त्यातलं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी झालेली नाहीये. तर प्रत्येक गोष्ट ही अंतरात्म्याला संतुष्टी देण्यासाठी झालेली आहे. तर ह्याचा संपूर्ण अर्थ असा आहे की हे जग विविधतेने नटलेलं आहे आणि एका चेतनेतून ते निर्माण झालेलं आहे आणि ह्या जगामध्ये, ह्या सृष्टीमध्ये सर्व सत्वरजतमापासून निर्माण झालेले सर्व गोष्टी आहेत. तर त्या गोष्टींना तसंच बघणं गरजेचं आहे. विषारी साप आहे तर आपण नाही म्हणणार की हा तुम्हाला साप डंस करतोय तर त्यातनं अमृत येणार आहे, नाही, त्यातनं मला विषच येणार आहे. तर तिथे आपण ते जे विष आहे ते दोषयुक्तच आहे, त्याला आपण निर्दोष म्हणायची आवश्यकता नाही आहे. तसंच जे निर्दोष आहे तर त्याला त्याच्यामध्ये दोष शोधण्याची गरज नाही आहे. जसं आहे तसं ही विविधता आहे, संपूर्ण विविधता आहे आणि त्याचनुसार ह्या सृष्टीमध्ये कोण पुण्यकर्म करणार आहे तर कोण हीन दर्जाचं कर्म करणार आहे, कोण संत आहेत तर कोण दरोडेखोर आहेत, कोण खुनी आहेत तर कोण दाऊदसारखी लोकं आहेत. हे सर्व विविधतेने नटलेलं हे विश्व आहे आणि ही त्याची रचना आहे, ही सृष्टीची योजना आहे. आणि आपले संत हे जाणत असतात की त्याच्या प्रत्येकाच्या आतमध्ये असलेली चेतना ही शुद्ध पूर्ण आहे आणि तो भगवंताचा अंश आहे. बाकी त्याचं जे कर्म होत आहे ते मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे ज्या त्रिगुणात्मक निर्माण झालेले आहे ते सतत बदलणार आहे. त्यामुळे ते ते गाळतात आणि केवळ चेतना बघतात. जसं एक शून्य एकाच्या बाजूला शून्य जे शून्य आहेत ते सर्व शून्य म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे कर्म हे सर्व बाजूला सारून ते केवळ त्याच्या आतली चेतना पाहतात आणि सर्वांना सामावून घेतात. तर ह्या पद्धतीने त्यांनी खूप सुंदर रीतीने आपल्याला दाखले पण दिलेत. आणि त्यानंतर ते आपल्याला सांगतायत की जे भक्त आहेत, भक्तांची हाक, त्यांच्या त्यांच्या सहवासात जे भक्त यायचे तर त्या भक्तांचं अंतरंग त्यांना कळायचं आणि भक्तांना असं वाटायचं की माझं सर्व काही त्यांना कळलेलं आहे, हे भक्तांनाही कळायचं. कारण हे सतत आत्मलीन अवस्थेमध्ये गुरुदेव असायचे, भगवान नित्यानंद असायचे. त्यामुळे त्यांच्या समोर भक्त गेल्यानंतर तो शांत व्हायचा, तृप्त व्हायचा. त्याच्या अंतरी त्याला जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं त्यांच्याकडून त्यांच्या मौनातून सुद्धा मिळायचे, हे होतं. आणि त्यामुळे प्रत्येक भक्त त्यांना त्याला ज्या अडचणी आहेत ते मोकळेपणाने त्यांना सांगतही होता. आणि ते जरी मौनात असतील तरी सुद्धा मनाने त्यांच्याशी तो संवाद साधत असेल. आणि अनेक भक्तांना स्वप्नामध्ये दृष्टांत आलेत आणि त्यानुसार त्यांची पुढे प्रगती झाली आहे. त्यांना जे जीवनासाठी आवश्यक आहे आणि प्रगतीसाठी आवश्यक आहे ते सर्व त्यांना मिळालेलं आहे. तिथे आणि पुढे अजून एक सुंदर सांगितलेलं आहे की अनेक भक्तांना असं वाटायचं की हे एखादी व्यक्ती जर काही मागत असेल, समजा एखाद्याला मूल हवं असेल, एखाद्याला नोकरी हवं असेल आणि ते ते गुरुदेवांकडे मागत असतील तर त्या भक्तांना वाटायचं हे काय मागतायत. एखादा ज्ञानी योगी भक्त असेल तर त्याला असं वाटायचं ही तुच्छ गोष्ट आहेत की जी आपल्या संतांकडून मागतायत, परंतु आणि ते त्याची थट्टा करायचे किंवा त्याच्यावरती त्यांना हीन बघायचे. परंतु तिथे भगवान नित्यानंद कोणत्याही भक्ताच्या मागणीला हीन कधी बघत नव्हते, कारण ते त्यांना पूर्ण ज्ञान होतं आणि ते त्याच्या आवश्यकता आणि ते त्याची त्या भक्ताचं अंतरंग पूर्ण जाणत होते. आणि त्यामुळे प्रत्येक भक्ताला जे हवंय तो जिथे अडलाय तिथे त्याला तो मार्ग ते आधी मोकळे करत होते. त्यासाठी सुद्धा त्यांनी एक सुंदर दाखला दिलेला आहे की एखाद्या प्रवासाला एक गाडी निघाली असेल समजा, तर त्या दूरच्या यात्रेला ती गाडी निघाली आहे आणि मध्येच ती गाडी बिघडली आहे, तर ती गाडी दुरुस्त करणं हे आवश्यक आहे. ती आणि तो दुरुस्त करण्यासाठी जेव्हा तो चालक जेव्हा तिकडे आसपासच्या भागात जातोय आणि तेव्हा तो पाहतो की मला दुरुस्त करण्यासाठी काही मिळेल का, तर तिथे त्याला सोनं चांदी घेऊन तिथे जर बाजूलाच दागिन्यांचं दुकान असेल तर ते घेऊन त्याला चालणार नाही, त्याला तिथे मेकॅनिकच पाहिजे, त्याला तिथे गाडी नीट करण्यासाठी मेकॅनिक किंवा त्याच सामग्री पाहिजे, त्याला सोनं चांदी घेऊन चालणार नाही. त्याचप्रमाणे भगवान नित्यानंद किंवा आपले संत जाणतात की माझ्याकडे येणारा जो भक्त आहे त्याची आता गरज काय आहे. त्याला जर तहान लागली असेल तर त्याला जेवण देऊन चालणार नाहीये, त्याची तहान आधी भूक भागवली पाहिजे. आणि त्यामुळे ज्या येणाऱ्या साधकाला जे आवश्यक आहे ते त्याला ते देऊन मोकळे होत होते किंवा त्याला ते सहाय्य करत होते. आणि तिथे कधीच ते हे करत नव्हते की एखादी व्यक्ती सांसारिक गोष्ट मागते तर तिने आध्यात्मिक गोष्टच मागितली पाहिजे, हा त्यांचा हट्ट नव्हता. कारण ह्या गरजा पूर्ण झाल्यानंतर ती व्यक्ती त्यांच्या सहवासात त्याच्या श्रद्धेने आपणहून या इच्छांच्या पलीकडे जाणारच असते, ही खात्री आहे. तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये भक्तांच्या प्रत्येक इच्छेमध्ये सुद्धा ते भेद करत नव्हते की एखादा ज्ञान मागत असेल, एखादा आत्मिक प्रेम मागत असेल, एखादा ध्यान करण्याची इच्छा मागत असेल तर तो श्रेष्ठ भक्त, किंवा एखादा मूल मागतोय तो कनिष्ठ, असं त्यांच्या चरणी काही भेद नव्हता. कारण त्यांना माहिती आहे ही यात्रा आहे, ही एक दूरची यात्रा आहे आणि ह्या दूरच्या यात्रेमध्ये प्रत्येक टप्प्यातनं भक्तांना जावं लागणार आहे आणि त्याची जी गरज आहे ती पूर्ण केली की त्यात तो पुढची पायरी चढणार आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर रीतीने भक्ती आणि भगवान नित्यानंद ह्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले आहेत.